नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. सध्या तीन महिन्याचा वर्षावासाचा कालावधी सर्वत्र चालू आहे आणि आपण सर्वजण जसं जसं ज्यांना ज्यांना जमेल तसं तसं बुद्धविहारामध्ये जाऊन धम्माचं प्रवचन ऐकत असतो, धम्म श्रवण करत असतो. आणि ह्याच कालावधीमध्ये बुद्धविहारामध्ये आपण पाऊल टाकतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो आणि बुद्ध धम्म संघाची काय प्रेरणा मिळते, त्या परिसराची काय प्रेरणा मिळते, यावर आधारित एक कविता आहे. बुद्धविहाराला अर्पण ही कविता. टाकता बुद्धविहारात हे पाऊल, टाकता बुद्धविहारात हे पाऊल, मनी वाढली धम्माची चाहूल, मनी वाढली धम्माची चाहूल, मनी वाढली धम्माची चाहूल. पेटविता सुगंधी ती अगरबत्ती, पेटविता सुगंधी ती अगरबत्ती, मन माझे आनंदाने न्हाती, मन माझे आनंदाने न्हाती. पेटविता ती मेणबत्ती, पेटविता ती मेणबत्ती, जागृत झाली ही मनज्योती, जागृत झाली ही मनज्योती. टाकिली झटकून मनाची या मरगळ, टाकिली झटकून मनाची या मरगळ, धम्म जपण्याची वाटते तळमळ, मनी धम्म जपण्याची वाटते तळमळ. मनी पेटली या धम्माची कास, मनी पेटली या धम्माची कास, आता ना वाटे दुसरी कोणती आस, आता ना वाटे दुसरी कोणती आस. बुद्धविहारांच्या भिंती, बुद्धविहारांच्या या भिंती, त्या भिंतीप्रती जुडली माझी अतूट नाती, त्या भिंतीप्रती जुडली माझी अतूट नाती. बुद्धविहाराचा परिसर हा अतिसुंदर, बुद्धविहाराचा परिसर हा अतिसुंदर, असे जसे वाटते मला माझे माहेर, जसे वाटते मला माझे माहेर. बुद्धविहारात जाता मन होते प्रसन्न, बुद्धविहारात जाता मन होते प्रसन्न, आणि झटकून टाकते मी मन माझे झालेले खिन्न, मन माझे झालेले खिन्न.
मनात उठतात धम्माच्या लाटा, मनात उसळतात धम्माच्या लाटा आणि मिळतात मला यशाच्या वाटा, आणि मिळतात मला यशाच्या वाटा, आणि मिळतात मला यशाच्या वाटा. बुद्धविहार, बुद्धविहार म्हणजे ज्ञानाचे एक खूप मोठे धम्मपीठ. बुद्धविहार म्हणजे धम्मज्ञानाचे खूप मोठे धम्मपीठ. आणि बुद्धविहारात टाकता पाऊल माणूस होई धीट, माणूस होई धीट. बुद्धविहाराची काय गावी गाथा, बुद्धविहाराची काय गावी गाथा. आणि त्या बुद्धविहारातील बुद्धमूर्तीच्या चरणी टेकविते मी त्रिवार माथा, टेकविते मी त्रिवार माथा, टेकविते मी त्रिवार माथा. तर अशा प्रकारचे ही एक बुद्धविहारामध्ये मी माझ्या स्व अनुभूतीमधून जे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जात असताना हे वर्षावासाच्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाऊन जी धम्मप्रेरणा बुद्धविहाराच्या प्रती मनामध्ये लागलेली जी ओढ आहे आणि बुद्धविहारामध्ये जो पाऊल माणूस, प्रत्येकच माणसाची अनुभूती ही वेगवेगळी असू शकते, पण मला मिळालेली जी अनुभूती आहे ही अनुभूती मी आपल्या ह्या कवितेच्या माध्यमातून इथं व्यक्त केली आणि ही माझी कविता बुद्धविहाराच्या प्रती मी अर्पण केली आहे. नमो बुद्धाय. जय बुद्ध, जय भीम.